काय हे काम तरी कधी चालू होईल, याची ऍक्टिव्हिटी कधी चालू होईल प्रोजेक्ट? ते म्हणले आम्ही मार्च एंडला करायचं टार्गेट ठेवलंय. अप्रोच रोड नाही नाही झाला, नाही झाला. मग तुम्ही का करता म्हणलं असं, तुमच्याकडे पैसे नाही का? नाही, पैसे आहे म्हणजे प्रोजेक्टला पैसे मंजूर आहे. म्हणलं मग प्रोजेक्टला पैसे मंजूर आहे तर काम का ऍक्टिव्हेट होत नाही तुमच्याकडनं? मग त्यांनी सगळं ऐकल्यानंतर मला अंदाज आला. मग मी म्हणलं हे ना तुमचं काम एक वाणिज्य मंत्र्याकडून कस्टमचा स्टाफ राहतो, दोन रेल्वे मंत्र्याकडून त्यांना ते रेल्वे चालू करणं कंटेनर वाहतुकीसाठी त्याच्या रेल्वे मंजूर करणं, दोन तिसरं नॅशनल हायवेने ते ऑपरेशन्स सगळे सुरू करणं. गोडाऊन झालेलं आहे, आता गोडाऊन बांधून झालंय, त्याचं थोडंसं काम फिनिशिंगचं चालू आहे, ते संपलेलं आहे. फायर फायटिंगचं काम सुरू आहे आणि असे 2-3 कामं चालू आहे, काही बंद आहे सांगितलं. शेवटी मी आणखीन त्यांना एक सजेशन केलं, पण आता मला सांगा तुमची वाहनं कुठून कुठं जाणार? ते म्हणले संभाजीनगरहून वाहनं येतील, मुंबईहून वाहनं येतील, अजून कुठून कुठून येतील आणि इथं आम्ही ते एकत्र करू आणि इथून डिलिव्हर्ड पण करू, जो माल परदेशातून आमच्याकडे आला आणि जो इथून परदेशात पाठवायचा किंवा मुंबईच्या JNPTला पाठवायचा तर तिथं पाठवू, ठीक आहे. आणि बाय रोडची ट्रॅफिक कशी, ते म्हणजे आमच्याकडे माल येणं आणि इथून माल जाणं याच्यासाठी जालना रोड आणि समृद्धीनं जाऊ. म्हणजे तुमचं 63 एकर नंतर 425 एकरमध्ये प्रोजेक्ट आहे, मोठ्या प्रमाणात कंटेनर जातील इथे म्हणतो. मग त्यांना काल एक मागणी आपण अशी केली, मागणी म्हणजे मी सुचवलं आणि ते नोंदणी करून घेतली त्यांच्याकडून की जो आमचा संभाजीनगर जालना रोड आहे किंवा जालन्याहून संभाजीनगरला जाणार जो रोड आहे तो रोड असा जातो पूर्व पश्चिम आणि ड्रायपोर्टचा रोड येतो परत उत्तर दक्षिण अप्रोच रोड आणि तो पुढे जाऊन समृद्धीच्या अप्रोचला लागतो. म्हणजे इथं तात्काळ फ्लायओव्हर ब्रिज करा, जो जेणेकरून तो फ्लायओव्हर ब्रिज जर केला नाही तर अजून 5 वर्षांनी आमची जालनेकरांची अशी हालत खराब होईल, त्यांचं पुन्हा गळचेपी होईल की ती तिथं बॉटलनेक तयार होईल, ट्रॅफिक जाम होत राहील. नंतर आम्ही सुचू की इथं पूल व्हायला पाहिजे आता, आत्ताच या प्रोजेक्टमध्ये तो पूल टाका. ते म्हणले साहेब एक पत्र मला द्या, आपण एक पत्र गडकरी साहेबाला द्या, आम्ही तो पूल करतो. एक तर जालना रोड, जालना ते संभाजीनगर रोडवर टाकतो फ्लायओव्हर, किंवा समृद्धी ते ड्रायपोर्टचा अप्रोच रोड याच्यावर असा टाकतो. थोडंसं ते असं आहे इकडे तिकडं, समृद्धी इकडून येतो, ड्रायपोर्ट इकडे येतो, दोन्हीच्या मध्ये थोडं असं जाऊन असं अंतर आहे. आता ते टेक्निकली जे काही इंजिनियर करतील ते करतील, असा करायचा काय ना असा करायचा काय, पण तिथे एक फ्लायओव्हर लागेल म्हटलं आणि सर्व्हिस रोड पण करा. ते त्यांनी ऍक्सेप्ट केलं, ते म्हणे आम्ही करतो पण आमच्या प्रोजेक्टमध्ये तो नाहीये. म्हणलं टाका तो आताच, आम्ही ते तुम्हाला मंजूर करून द्यायची जबाबदारी मी घेतो म्हणून.
किंवा दिवस लागतील हा प्रकल्प कार्यान्वित व्हायला?
व्यवस्थित कार्यान्वित व्हायला 6 महिने लागायला पाहिजे अजूनही, कारण सगळ्या फॅसिलिटी युक्त अप्रोच रोड आहे, दोन्ही बिल्डिंग आहे, गोडाऊन आहे, फायर फायटिंगचं इश्यू आहे. आणि त्यांना हे सांगितलं, आमच्या जालन्याला पहिलंच मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे, तुमच्यामुळे पुन्हा प्रदूषण वाढणार नाही याचं मेकॅनिझम डेव्हलप करा, नाही तर परत आम्हाला तुमच्यावर वेगळं काही टेक्स्चर पास करायचं का, पुन्हा तुमचं काम बंद पाडा असं म्हणायची वेळ आणू नका. नाही म्हणे, आम्ही आमच्याकडे सिमेंट येणार आहे मोठ्या प्रमाणात असं समजून आम्ही सिमेंटचं सायलो उभा करणार आहे, त्याच्यात अनलोड करू सिमेंट आणि त्याच्यातून पाठवू, असं त्यांचं मत आहे.
आतापर्यंत खर्च किती झालाय सगळ्या प्रकल्पाला?
नाही सांगता यायचं मला किती झाला ते, पण माझ्याकडे आकडा येणार आहे 5 मिनिटात तो झालेल्या खर्चाचा, 5 मिनिटात येईल. मग मी काल ते मी विचारायचं राहिलो, ते म्हणलं आज आकडा आपल्याला देऊया का, काय काय खर्च आतापर्यंत केलाय. मी म्हणलं कंपाऊंड वॉल केलं का? म्हणे हो केलं. म्हणलं आता इंटॅक्ट आहे का ते? नाही म्हणे, 2-4 ठिकाणी पडलं म्हणे. म्हणलं म्हणजे 2-4 ठिकाणी पडलं कसं काय, त्याची काय चौकशी आहे, कॉन्ट्रॅक्टरकडून करून घेतलं का? साहेब आता लय दिवस झाले म्हणे त्याला बांधून, त्याच्यामुळे लय दिवस झाले म्हणजे काय होत असतं म्हणलं.
तुम्ही बैठक घेतली, ड्रायपोर्ट अधिकाऱ्यांना त्याचा रस नाहीये.
का रे?
तुम्ही काल बैठक घेतली, बैठक घेतल्याच्या नंतर जे काही तुम्हाला फीडबॅक मिळाला, ॲज ए कलेक्टर असतील किंवा इतर अधिकारी असतील, तर यांच्याकडून असं तुम्हाला जाणवलं का की हे खरंच ड्रायपोर्टसाठी इंटरेस्टेड आहेत किंवा यांनाच गरज नाहीये?
नाही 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 नाही, अहो मी सांगतो ना, कोणीच इंटरेस्टेड नाही. त्याच्यात बोलत कोण होतं ते सांगतो ना. एक संजय पाटील नावाचे अधिकारी आहे, ते काम पाहतात नागपूरचं पण आणि इथलं पण. तर तेच बोलत होते की नेमकं काय आहे. त्याच्यात आम्हाला एक स्लाइड दाखवली, बोरी नावाचं SEZ आहे म्हणले, शक्ती ॲपचं स्लाइड दाखवलं. मी म्हणलं कुठं हो बोरी नावाचं SEZ? त्यांना सांगता नाही आले बोरी नावाचं SEZ कुठे. हे इथं बघा, हे बोरी नावाचं SEZ इथं SEZ बोरी असं लिहिलेलं आहे. तर मी त्यांना म्हणलं शोधून द्या जरा मला SEZ बोरी कुठे आहे. आता बोरीचा नावाचा SEZ आपल्या इथं कुठंच नाही, मग कसं काय आला कुठून? मग ते मी मला म्हणे हा मला नाही सांगता येत कुठं आला. म्हणलं कुठून आला तुमच्याकडं? ते गतिशक्ती ऍप आहे ना म्हणे PM ऑफिसचं, त्याच्यावर म्हणले जुमला घे बी. मग ते काही बोलले नाही. आता ते अधिकारी काय बोलले जुमल्यावर, असं झालं गोंधळ. तर त्यांच्यामध्ये कॉर्डिनेशन करण्यासाठी जे इतक्या दिवस एफर्ट्स घेऊन काम करायला पाहिजे होतं ना, ते कोणीच केलं नाही. आत्ता या महिना 15 दिवसात कोणी उद्योजक जाऊन भेटले, बोलले लवकर करा, कोणीतरी वरतून रट्टू आला की बाई लवकर करा, अशा पद्धतीने ते पुढे गेले. हाच त्यातला खरा भाग आहे.
म्हणजे अधिकाऱ्यांनाच आणखी ड्रायपोर्ट कळाला नाही.
नाही ना, आता कॉन्कॉरचं मी तुम्हाला बोललो नाही का, कलेक्टर साहेब म्हणले आता ते कॉन्कॉर कंपनी काम करणार नाही. मी म्हणलं तिचं तर मुदत संपली साहेब, तिथं जे MOU sign झाला तर ते आता काम करणार नाही. कालच मला DRM madam बोलल्या रेल्वेच्या, त्या म्हणल्या आम्ही कॉन्कॉर कंपनी कामच करणार नाही आता, आमचा संबंध नाही. असं कस्टमची बिल्डिंग आहे बघा. आता याला काय म्हणावं, पूर्ण झालं 31 मार्चला लोक बसतील याच्यातून. एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आहे त्याच्यातली.
JNPT.
तर JNPT कडे तर आता काहीच नाही आहे. JNPT सगळं हस्तांतर केलंय सर.
ऐका ऐका, पण त्यांची पार्टनरशिप यांच्यामध्ये आहे. 425 एकर जमीन उपलब्ध करून देण्याचं काम JNPA ड्रायपोर्टला केलंय, नॅशनल हायवेला केलंय, त्याच्यामुळं ते सोबतच यांच्या. आणि आता Maharashtra ची मल्टी मॉडेल लॉजिस्टिक नावाची कंपनी स्थापन करून बुटीबोरी, किंबहुना मिहान, जालना आणि नाशिक या 3 प्रोजेक्टला मिळून एक कंपनी जी स्थापन केली ती काम गव्हर्निंग करेल, ते काम पाहिल आणि त्यांच्या त्यांच्या आस्थापनेनं हे काम ऍक्टिव्हेट करतील असं त्याचा हेतू आहे. ड्रायपोर्ट होतं, आता ड्रायपोर्टला त्यांनी नाव बदललं, मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क असं नाव दिलं.
मला सांगा, आता मग रेल्वेचं ट्रान्सपोर्टेशन कोण करणार आहे?
रेल्वेच करणार.
रेल्वे नाहीच करत कधी सर. रेल्वे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला माळीवाडा माहिती नाही, त्या माळीवाड्याला कॉन्कॉर काम करतंय.
नाही करा, करतील. हो, मला कल्पना आहे, बरोबर आहे. रेल्वे मार्गाच्या संदर्भात मंजुरी दिल्याच्या बातम्या, केंद्र सरकारने मंजुरी दिली बातमी आली, राज्य सरकारने मंजुरी दिली बातमी आली. खरा प्रश्न हा आहे की या वर्षीच्या बजेटमध्ये त्याच्यावर किती पैशाची तरतूद आम्हाला जालनेकराच्या वाट्याला येईल आणि त्या पैशाची तरतूद आल्यानंतर आम्ही जमीन संपादनाचं काम कधी सुरू करू आणि खरंच शेतकऱ्याला पैसे कधी देऊ. एकदा जमीन संपादन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रोजेक्टला गती मिळेल.
शेवटचा प्रश्न, ड्रायपोर्ट संदर्भात तुम्ही काही चौकशीची किंवा मग बैठक घेणार आहात का आणि काही चौकशीची मागणी करणार आहात?
ड्रायपोर्टच्या संदर्भात मी आपल्याला बोललो की चौकशी मी केल्यानंतर जेव्हा मला दिरंगाई होते असं आढळलं तेव्हा मंत्री महोदयाकडे याच्याकडे एखादी बैठक लावावी आणि आमचा प्रश्न कायमचा सोडावा अशा पद्धतीची सूचना मला करावीशी वाटली.
ते ड्रायपोर्टचं एवढं तुम्ही सांगितलं, त्याचं उद्घाटन झालं.
आणि आता काय झालंय याच्यापेक्षा आमच्या जिल्ह्याचा प्रोजेक्ट कार्यान्वित कधी होईल याच्यावर काम करायची गरज आहे असं मला वाटतं.
तुम्ही ते आता म्हणाले पंतप्रधानांची दिशाभूल झाली.
पंतप्रधान महोदयाला उद्घाटनाला आणलं आणि ती घाईघाईत उद्घाटन का केलं गेलं मला काही कळलं नाही, परंतु अजूनही तिथं तो प्रोजेक्ट ऍक्टिव्हेट झाला नाही हे आपल्या जालनेकरांचं दुर्दैव आहे.
हे धुळफेक केले गेले असं तुम्हाला म्हणता येईल नाही?
हो, निश्चितपणाने धुळफेकच नाही. ड्रायपोर्ट झाला आणि कामच नाही आलं, 12 महिने झाले अजून काम नाही, तर याचा अर्थ काय समजायचा, ते धुळफेकच आहे.
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असतानाच ते उद्घाटन झालं.
त्याच्यासाठीच केलं असं वाटायला लागलं.
याची तुम्ही तक्रार करणार आहात मग नरेंद्र मोदींकडे?
आता तक्रार करण्यापेक्षा माझं मत असं आहे की मला तो प्रोजेक्ट लवकर कसा सुरू करता येईल ते मी पाहतो.
Okay, thank you.
धन्यवाद.
रेडी आहे का सर? काय सांगाल, काय विषय होता आजचा महत्वाचा पत्रकार परिषद?
आज आपल्या जालन्याचा जो ड्रायपोर्ट नावाचा सारखी चर्चा होतो त्या प्रोजेक्टबद्दल काल मी एक जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आढावा बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये नेमकं ड्रायपोर्टचं काय चाललं आहे, काय होणार आहे, कधी होणार आहे या पद्धतीचं काम आपण पाहून आलो आणि त्यांना विचारपूसही केली. किमान आपल्याला अवगत करावं आणि भविष्यात त्या कामाची प्रगती व्हावी आणि लवकरात लवकर ते काम मार्गी लावावं या दृष्टीने कालचा एक प्रयत्न होता. काल गेल्यानंतर लक्षात आलं की अजून खूप काम तिथं करायचं बाकी आहे आणि ते सगळं काम संपायला किमान 6 महिने ते वर्षभरही लागेल अशी शक्यता मला वाटली. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की नेमकं हा प्रोजेक्ट जवळजवळ 425 एकरवर आहे. पहिली फेज त्याची 63 एकरवर ते काम पार पाडत आहे. त्या 63 एकरचं काम हाती घेतलं आहे, पण काम सगळंच अपूर्ण आहे. एक कंपाऊंड वॉल आणि एक रेल्वेचा ट्रॅक आणून सोडण्याच्या पलीकडं फारसं काही काम पूर्वी झालं नव्हतं. आता गोडाऊनचं काम प्रगतीपथावर आहे, कस्टम ऑफिसचं काम थोडंसं झालेलं आहे, त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगचं काम सुरूच आहे. आणि ते मला म्हणले की 31 मार्चला आम्ही चालू करू. कदापि ते 31 मार्चला काम सुरू होईल अशी परिस्थिती नाही.